मित्रांनो, आज आपण आलो आहे चिंचखेडा या गावामध्ये. चिंचखेडा हे नवीन गाव बसलेलं आहे आणि खेडा बोरा शिवार हे आहे. आणि या शिवारामध्ये हे जे समोर जो सुळका दिसतोय, हा सुळका म्हणजे ईधासी मातेचं मंदिर आहे. आणि कालपासून संक्रांतीला इथं मोठा यात्रोत्सव भरतो आणि यात्रा आज भरलेली आहे. जामनेर तालुक्यातील तावडी प्रदेशातील एक महत्त्वाची यात्रा ही आहे. ईधासी मातेच्या यात्रेमध्ये आपण आलेलो आहे. आपण यात्रा बघू आणि मग मी तुम्हाला बाकीची माहिती सांगेन. आता ही यात्रा बघत बघत आपण आता थेट या सुळक्यावर जाणार आहे, जिथं ईधासी मातेचं मंदिर आहे ते पण आपण बघणार आहोत. जो ग्रामीण भाग आहे ना, हा सगळा ग्रामीण भाग आहे. या पंचक्रोशीमध्ये ही यात्रा प्रसिद्ध आहे आणि एक उत्सव सणच या निमित्ताने या पंचक्रोशीमध्ये साजरा केला जातो. एक तीन चार दिवस उत्सवी वातावरण असतं, त्यानिमित्त लोक आनंद मौज घेतात आणि ग्रामीण संस्कृतीचं दर्शन सुद्धा आपल्याला या निमित्ताने बघायला मिळतं. ग्रामीण यात्रा कशी आहे बघा, छोटे छोटे लोकांचे आनंदाचे क्षण, या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये लोक आनंद शोधत असतात. यात्रेमध्ये काय दुकान लावलंय तुम्ही?
आम्ही घड्याळाचा
घड्याळाचं. अ, कधीपासून येत्या यात्रेमध्ये? या
जवळजवळ वीस वर्ष.
श्रद्धा आहे तुमची या यात्रेवर ईधासी मातेच्या.
हा हा हा.
तुमचं नाव?
शरद पांडुरंग.
धन्यवाद. या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे रेवडी. हे जर रेवडी पदार्थ आहे हा इथले जे ग्रामीण भागातले लोक हे मोठ्या आनंदाने घेतात. मावशी, कुठले आहे तुम्ही? नेरीचे भोई. आणि या रेवड्या तुम्ही घरी बनवता का?
केवळ चांदतो. या यात्रेमध्ये विकल्या जातात का रेवड्या? खा देवीला वाहतात का नैवेद्य काय?
हा या यात्रा नाही नैवेद्य वादा.
हा, आणि रेवडी हे यात्रेचं खास असं वैशिष्ट्य आहे. रेवडी भजी या यात्रा, ही जी यात्रा आहे ग्रामीण भागातली, या यात्रेतल्या लोकांना खाण्याची मोठी हौस असते. विशेष करून भजे, जिलेबी हे खाण्यासाठी लोकांची झुंबड पडत असते. हे कुठले दादा तुम्ही? नेरीचे हलवाई. तुम्ही कधीपासून दुकान लावता या यात्रेमध्ये? लय वर्ष झाले. आणि हे संपूर्ण जो आहे तर लोकांना काय आवडतं तुमच्या दुकानावर? शेवचिवडा, भजे आणि जिलेबी. हे बघा, रेवडी सुद्धा या परिसरातली चांगलं खाद्य आहे. तुम्ही कुठून आले ताई? जामनेरवरून रेवडी विकायला आले. आता आपण या शिखराकडे जातोय, तुळच्याकडे, जिजाशी मातेच्या मंदिराकडे. काय ताई तुमच्या या दुकानात मंदिर
मंदिर चौरंग पाट
पाहत वगैरे पोळपाट जातात का? विके विके आणि कुंकू वगैरे इकडे सुद्धा भरपूर आहे. गृहोपयोगी वस्तू किंवा देवीचे किंवा पूजाचे जे साहित्य आहे त्यांचे दुकानं मोठ्या प्रमाणात आहे. महिलांचे बांगड्या वगैरे. देवीची पायरीकडे आपण जातोय. पूजेचे आणि नारळाचे दुकान इथे विशेष करून थाटलेले आहेत.
अरे
हे पूजेचे कुंकवाचं दुकान
काय द्या रे दादा, ए भाऊ काय धर्म करा.
आहे. गड आहे ईधासी माता, या गडाची पायरी ज्यांच्याकडून चढलं जात नाही ते इथेच नैवेद्य ठेवतात, पूजा करतात आणि निघून जातात. किंवा गडावर चढण्याच्या आधी अगोदर पायरीला नमन करतात आणि मग वरती जातात. आपण सुद्धा आता या गडाच्या पायरीकडून गडाकडे जाऊया.
ए पोरी.
आता आपण हा देवीचा, मातेचा, ईधासी मातेचा गडकडून वरी जातोय आईच्या दर्शनाला.
मित्रांनो, ही जी ईधासी माता आहे, ही यात्रा आणि ईधासी माता याच्याविषयीची एक आख्यायिका अशी आहे. हे जे गाव वगैरे आता तुम्हाला दिसतंय ते पूर्वी काही नव्हते इथे. हा सुळका आणि जंगल आणि गुरचरणाचा भाग होता. हे जे गाव चिंचखेडा ते फार दोन किलोमीटर अंतरावरती वाघोर नदीच्या काठावर होतं. एक गुराखी या चिंचखेडा गावातून गाई चारायला या परिसरात यायचा. मग तो आपल्या गाई इथे चारत असताना त्याच्या असं लक्षात आलं की एक गाय, नवीन अशी गाय आपल्या कळपामध्ये येते, संध्याकाळपर्यंत दिवसभर ती चरते आणि संध्याकाळ झाली की गाव या टेकडीकडे निघून जाते गाय. आणि तो गुराखी आपली आपला जे गुरा गुरं होते, गाई होते, ते घेऊन तो गावाकडे निघून जायचा. मग त्याच्या लक्षात आले की हे गाय रोज आपल्या कळपात येते, चरून निघून जाते. मग त्याने या गाईचं रहस्य जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मग तो गुराखी काय केलं, त्या गुराख्याने त्या गाईची मागे मागे तो आला आणि ती गाय या टेकडीमध्ये गायब व्हायची. मग त्याने त्या गायीची शेपूट धरली आणि शेपूट धरून गाय जशी गायब झाली तसा तो माणूस बी, तो गुराखी बी त्या गायीसोबत या टेकडीमध्ये गायब झाला, गुळूप झाला. मग मध्ये गेल्यानंतर त्याला एक भव्य असा तेजस्वी ऋषी या टेकडीच्या मध्ये दिसला आणि तो ऋषी दिसल्यानंतर त्या ऋषीला त्याने नमस्कार केला गुराख्याने आणि ऋषीला सांगितलं की बाबा, तुमची गाय मी चारतो एक महिना झाले, मग तुमच्या गायची राखोळी मला पाहिजे. मग बाबाने सांगितलं की तुला काय पाहिजे, राखोळी पाहिजे का? मग बाबाने धरला एक पवटा शेणाचा आणि त्याला दिला गुराख्याला. गुराख्याने तो पदरामध्ये घेतला आणि बाहेर आला. या टेकडीच्या बाहेर आल्यानंतर त्याने संताप व्यक्त केला की बाबाने मला काय दिलं, देऊन तर देऊन शेण. त्याने ते शेण फेकून दिलं आणि घरी आला. घरी आल्यानंतर त्याने आपल्या घरच्यांना, पत्नीला वगैरे सांगितलं की माझ्या कळपामध्ये ईधासी मातेच्या टेकडीहून एक गाय यायची, मी ती महिनाभर चारली आणि मी शेपूट धरून जेव्हा गेलो तर बाबाने मला शेण दिलं म्हणे चराई म्हणून. मग ते म्हणे दाखवा कुठे शेण, म्हणे मी फेकून दिलं. मग कुठे? मग त्याने तो त्याचा जो पदर होता, रुमाल होता, तो पाहिला तर त्या रुमालाला सोन्याचे कण असे लटकलेले होते.
शेणाच्या ऐवजी. मग त्याच्या घरच्यांनी सांगितलं की वेळे झाले का तुम्ही, त्या बाबाने तुम्हाला प्रसाद दिला होता, ते शेण नसून ते सोनं दिलं होतं तुम्हाला, गुराख्याची मजुरी. मग सगळ्या गावात सगळ्यांना ही हकीकत कळली. सगळे सकाळी आले मग बघायला, गाय बघायला, हे बघायला, तर गायही नव्हती, काही नव्हतं इथे टेकडी. मग सगळे वरती गेले. वरती गेल्यानंतर ईधासी मातेचा प्रकट झालेले त्यांना दिसले आणि तेव्हापासून सगळे त्या ईधासी मातेच्या पुढे नतमस्तक झाले आणि हा यात्रोत्सव सुरू झाला. आणि असं या ईधासी मातेचं महात्म्य पंचक्रोशीमध्ये पसरलं आणि मग पंचक्रोशीतील सगळी गावाची गावं, गावातली सगळी जनता या ईधासी मातेच्या दर्शनाला लोटते. आता प्रत्येक तीळ संक्रांतीला, मकर संक्रांतीला मातेचा मोठा यात्रोत्सव भरतो. माता भगिनी महिला मंडळ मोठ्या प्रमाणात येतात, बालगोपाल येतात, आईचं दर्शन घेतात आणि आपला नवस असेल, आपल्या मनोकामना असतील त्या पूर्ण करतात. अशा पद्धतीची आख्यायिका या आईची आहे. चला आपण आता आईचं दर्शन घेऊया. हा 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 हा. ती जी गाय जायची चरून ती या परिसरातून अशी मध्ये जायची. आता तो भाग लुप्त झालेला आहे, पण ते इथून अशी मध्ये शिरायची.
कोण?
ईधासी माता की जय. पूर्वी छोटंसं मंदिर इथे होतं, आता मंदिराचे पण काम झालेलं आहे, जीर्णोद्धार. आजूबाजूच्या परिसरातले ग्रामस्थ तसेच आपल्या या तालुक्याचे मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या सहकार्यातून मंदिराला ही व्यवस्था, दर्शन रांग आणि पायऱ्या, लाइटिंग अशी व्यवस्था सुद्धा झालेली आहे. हा सगळा आजूबाजूला हा जो प्रदेश आहे हा सगळा हा देवीच्या भक्तजनांच्या क्षेत्र छायेखालील प्रदेश आहे आणि तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात आईच्या दर्शनासाठी भक्तांनी रांग केलेली आहे. ईधासी मातेच्या या यात्रेला आपण सर्वांनी यावं आणि जरूर ईधासी मातेचं दर्शन घ्यावं. आणि हा जो उंच असा सुळका आहे, शिखर आहे, गड आहे, याच्यावर असलेली शुद्धता, महात्म्य, पवित्रता आपण अनुभवावी अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.